अरे वा, छान भाजी आहे इथे. कशा आहात काकू?
बरी आहे.
वा, खूप छान भाजी आहे तुमच्याकडे. काय काय भाजी आहे?
ॲपल आहेत, मिरची आहे, स्ट्रॉबेरी आहे, ग्रेप्स आहेत, सगळे भाजी.
ओके, तर आपण आलो आहोत भाजी मंडईमध्ये आणि ही आहे राशीची भाजी मंडई. तर अ, मला गाजर द्या पाव किलो. हे टाका. अ, भोपळा, Pumpkin, pumpkin.
भोपळा काय? Pumpkin.
हा, तो वाला पंपकिन.
हा वाला.
हा, तो मला छोटासाच द्या, मला जास्त नाही आवडत. ओके. टोमॅटो कसे आहेत?
टोमॅटो दहा रुपये आहे.
दहा रुपये अर्धा किलो?
हां.
बापरे, खूप महाग आहे दहा रुपये म्हणजे अर्धा किलो.
मग पाच रुपये कर.
ओके, खूप चांगल्या काकू आहेत ना. <laughs> हे घ्या टोमॅटो. आणि शिमला मिरची कशी दिली?
दहा रुपयाला दिली.
आणि कारलं?
कारलं पण दहा रुपये.
कारलं खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे मी खाणार घेणार आहे कारलं सुद्धा. ठीक आहे, मला कारलं द्या.
आणि अजून काय?
शिमला मिरची, कारलं.
शिमला मिरची आणि कारलं ना. वॉटरमेलन.
वॉटरमेलन चांग अ, पिकलेलं आहे का हो?
नाही, लाल आहे.
बघा, बघू जरा, मला का कापून दाखवा. <gasps> वाव, किती छान आहे असं ते खावा. ठीक आहे, द्या हा आपण मला.
बर. आणि शिमला मिरची पण आहे.
हो. वॉटरमेलन तसंच द्या. मस्त लाल लाल आहे हो. आता सीझन आहे का वॉटरमेलनचं?
हा, तिकडून जर पुढं समोर जावा, तिथून लेफ्ट घ्या, मग तिथे लाल तुम्हाला वॉटरमेलन.
ओके.
तिथे लाल वॉटरमेलन भेटतो तर तुम्ही इथे दुकान टाकून कशाला बसलाय मग? तुम्ही का दुकान टाकून बसलाय मग?
हम्म,
आम्हाला पैसे पाहिजे म्हणून.
वांग्याचं भरीत करायचंय. वांग द्या ना मला, अख्खं वांग.
अख्खं वांग देऊ?
हो.
थांब.
टाका. अख्खं वांग.
आता काय?
अख्खं वांग कसं आहे?
अख्खं वांग दहा रुपये.
दहा रुपयाला? एवढा स्वस्त बाजार आहे तुमच्याकडे?
ठीक आहे, पाच रुपयाला करणार.
बापरे, काकू खूप स्वस्तात देत आहेत बरं का. द्या द्या.
हे बघ मग.
हा, मला एक अख्खं वांग द्या ना.
अख्खं देऊ ना?
हम्म.
थांबा.
आणि फ्रुट्स कोणते कोणते आहेत तुमच्याजवळ?
फ्रुट्स, ग्रेप्स आहेत,
छान छान फ्रुट्स आहे.
और ऑरेंज
स्ट्रॉबेरी आहे, बनाना आहे, पेर आहे, ऑरेंज आहे. मला ऑरेंज द्या ना एक किलो.
एक किलो और कापून ना
नको, अख्खं द्या, पूर्ण द्या. हा, किती रुपयाला आहे?
दहाशे रुपये.
दहाशे.
त्या त्याच्या त्याच्यावरती ठेवतो ते का वजन काटा आहे का तुमचा?
हा.
हा.
ते ते वजन करताय का? किती किलो आहे?
पाच किलो.
पाच किलो. एक ऑरेंज पाच किलो. मंडळी ध्यान से देखो, यही है चेहरा.
हम्म.
एक ऑरेंज पाच किलो बोलणारा.
अक्का देऊ ना?
आणि ग्रेप्स कसे दिले?
ग्रेप्स पाच रुपये का.
खूप स्वस्त मिळतो ह्यांच्याकडे भाजीपाला. द्या मला पाच रुपयाचा.
तुमचा बाजार एवढा स्वस्त आहे हो.
कापून देऊ का?
नाही, तसंच द्या.
तीस रुपये.
तीस रुपयाला चालेल, द्या द्या. आणि स्ट्रॉबेरी?
स्ट्रॉबेरी पचास रुपयाला भेटेल.
पचास रुपयाला किती?
हा, पाच रुपये करा.
धरा, मी चांगले चांगले निवडून देते, ठीक आहे? हा.
लाल आहेत का बघायचे आहेत का?
नाही दिसते, लाल आहे, हाय लाल. टाका. आता बनाना अर्धा एक डझन द्या.
अर्धा ना?
एक डझन पूर्ण द्या. हम्म. कॉर्न
कॉर्न पाचशे रुपयाला.
दहा रुपयाला एक.
मग पाच रुपयाला भेटेल मग परत.
बरं चालेल, हे घ्या.
अहो तुम्ही एवढा स्वस्त का देताय? तुम्हाला पैसे नको आहेत काय?
पाहिजे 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 पाहिजे.
आणि ॲपल द्या.
ॲपल.
मग तुम्ही बाजारात एवढं स्वस्त का विकताय तुम्ही?
झालं. मी गुगल पे करते, करू की कॅश पे करू?
कॅश पे करा.
टोटल किती झाले मग?
दहाशे आठशे. मला तिथं ते हा वाला फोन येतो, व्हाईट वाला द्या ना फक्त. व्हाईट वाला.
स्कॅनर स्कॅनर साठी मोबाईल द्या तुमचा प्लीज.
बघा कॅल्क्युलेटर आहे ते. कॅल्क्युलेटर टाईप करून सांगा किती झाले ते.
किती रुपये झाले? नाईन्टी वन रुपीज झाले का?
हा, नाही
ओके.
पेटीएम करो, सुबह रात पेटीएम करो.
टिंग टिंग. पेटीएम करो.
दहाशे रुपये झाले.
ओके, झाले.
Your account is credited ninety one rupees.
Thank you काकू. Thank you काकू. चला आता मी जाते आणि छान छान फ्रूट सॅलड आणि पावभाजी बनवते. ओके,
हा,
बाय काकू.
बाय.